मी काय शोधते यातलं माहिती आहे का तुम्हाला? आम्ही जाणार आहे.
हां, कुठं?
माहित नाही.
द्राक्षे काढायला.
नागचिकाला जाणार आहे.
खंडेराजुरीला.
खंडेनाजीला जाणार आहे.
तर ही बब्याला लावून द्यायला लागला TV. हा बब्या आमचा इकडं बसला असा TV बघायची आहे म्हणून. आतली खोली तर आत्ता सगळी आवरून झाले, जस्ट जस्ट सगळं आतलं व्यवस्थित अगदी टापटीप सगळं आवरलं आहे आणि आता आम्ही थोड्याच वेळात निघणार आहे. तर मस्तपैकी आईंनी अशी देवपूजा करून घेतली बाबांनी. तर सगळं इथलं तरी आवरलं आहे ॲटलिस्ट. आणि आता
तर आम्ही जाणार होतो आमच्या आजीकडे, त्यासाठी सगळी कामे पटपट पटपट आवरायला घेतली. पटपट पटपट हात चालवायचे होते, त्यासाठी सगळंच एकदम पटपट. म्हणूनच एडिट करून केलेला व्हिडिओही थोडासा पळवला बरं का. तर सगळं पटपट आवरायचं होतं, ते पण आहो येईपर्यंत. मग काय, घेतला झाडू हातात आणि पटपट पटपट लोटायला घेतलं. जेवढ्या फास्ट कामे कुठेही बाहेर जाताना होतात तेवढी फास्ट कामे केव्हाच होत नाहीत बरं का.
तर एवढ्या वेळाने व्हिडिओत बघितल्यावरती कळालं की टिकलीच लावलेली नाही आहे. तर जस्ट पहिला टिकली लावते आणि मग पुढचे ब्लॉग आपण शूट करूया. तर इथलं आवरून झालेलं आहे, बाहेरचं पण लोटून वगैरे काढलं आहे. बाबा तिथं बसला आहे TV बघत. तर आता चला बाहेरचं आवरायचं आता. हा बब्या काय आमचं लक्ष देत नाही आतल्या रूमकडे, मांजर वगैरे येतं आहे, त्यामुळं आतल्या रूमला लॉक केलं आहे आणि आता आम्ही चाललो आहे बाहेर. तर इथं पाणी भरायचं काम चालू आहे, तर पाणी गेलेलं आहे आता.
आजीकडे जाण्याची थोडी जास्तच एक्साइटमेंट होती का, तर आम्ही याच्या आधी त्यांनी भरपूर वेळा आम्हाला बोलवलेलं होतं, पण आम्हाला काय जाणं शक्य नाही झालं. त्यामुळे आज ठरवलं होतं की आज जायचंच. आहोंची होती नाईट, तर आहो अजून आलेले नव्हते. आहो येईपर्यंत मला सगळी कामं आवरून घ्यायची होती. तर फायनली आहो आले की आम्हाला पटपट आवरून जाता येईल, यासाठी ते येऊपर्यंत मला भरभर भरभर कामे आवरून घ्यायची होती. त्यासाठीच मी पहिला भांडी घासून घेतली. भांडी घासल्यावरती फ्रीजमधल्या बाटल्या भरायच्या होत्या, त्या भरून घेतल्या.
घराला अंगण पाहिजे म्हणल्यावर ते स्वच्छ पण केलं पाहिजेच ना. तर घराचं अंगण साफ करून घेतलं. आमचा बब्या बघा इकडून तिकडे लुडबुड तर करतच होता आणि मम्मा अंगण झाडतीये म्हणल्यावर त्याची लुडबुड नसणार असं होणारच नाही. कॅमेऱ्यात बघून मम्मा काय करतेय हे बघण्यासाठी सारखी सारखी त्याची मध्ये लुडबुड चालूच असते. अंगण लोटून झाले आणि मी बसले धुणं धुवायला. आज धुणंही लवकर आवरायचं होतं. सगळी कामे आवरल्याशिवाय कुठेही घरातून बाहेर जाऊ वाटत नाही. का तर आल्यावरही ती कामे आपल्यालाच करायची असतात आणि बाहेरून कुठून तरी आलं की त्या कामाला येतो डबल कंटाळा. त्यामुळे घरातली कामे आवरल्याशिवाय मला कुठेही जाऊच वाटत नाही. आज सगळी कामे पटपट आवरायची आणि पटकन जायचं असा काही बेत ठरला होता. आमचा बब्या सगळ्याच कामात मध्ये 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 लुडबुड करत होता. उद्या उरूस असल्यामुळे उरसाचं मोठं धुणंही काढलं होतं, त्यामुळेच म्हणलं पटपट आवरावं. रोजची कपडे धुवून घेतली आणि मोठे धुणंही धुवून घेतलं. मोठं धुणं मी कायम बाहेरच्या तारेवरच वाळत घालते, पण म्हणलं आज जायचं आहे बाहेर तर केवढा उशीर होईल काय सांगता येत नाही, त्यामुळे म्हणलं जवळच घालावं. मग काय, रोजच्या धुण्याच्या दोऱ्यावरच मोठंही धुणं. फायनली माझी सगळी कामे आवरली. आवरल्यावरच आहो आले. जरा बरं वाटलं. म्हणलं आवरायच्या आधी आले असते तर कामाला गडबड गडबड करावी लागली असती. आता काही टेन्शन नाही, त्यांचं आवरले की आम्ही लगेच निघणार.
हाय गाईज, तर सगळी कामं आत्ता आवरली माझी. जस्ट मी पण आवरले. अहो गेले स्वर्णाला आणायला शाळेतून. तो सकाळी शाळेला गेला होता, त्यामुळे ते गेले त्याला आणायला. अजून त्याचंही आवरायचं आहे. तर आम्ही लग्न झाल्यास आता पहिल्यांदा माझ्या माहेरी, म्हणजे माझ्या आजीची जी बहीण आहे ना, तिकडं आम्ही चाललो आहे खंडेराजुरीला. आम्ही अजून गेलेलो नाही आहे, म्हणजे मी लग्नाच्या आधी भरपूर वेळ गेलेली आहे, पण आहो आज पहिल्यांदाच चालले आहेत आणि आहोंना रस्ताही माहीत नाही आणि मी केव्हा बाईकवरून गेले नव्हते. बसनी वगैरे केलेला प्रवास आहे मी आधी, त्यामुळे मलाही रूट माहीत नाही आहे. तर आम्ही मॅप लावून जाणार आहोत. तर चला, आजचा प्रवास कसा होतोय ते सगळे आपण बघूया.
कॅमेऱ्याला बघितलं की आता बब्यालाही बाय करायचं असतं. त्यालाही खूप सवय झाली आहे सध्या. मी ब्लॉगिंग करते तर त्यालाही कॅमेऱ्यात बघून काहीतरी बोलायचंच असतं. तर आम्ही निघतोय सगळ्यांचं आवरून, आता आम्ही चाललोय गावी जाण्यासाठी.
बाय बाय.
हे आमचं कुपवाड. तर उद्या आहे कुपवाडचा उरूस, तर त्यासाठीच एवढी गर्दी भरली आहे.
तुम्ही म्हणाल गावी तर सगळेच जातात, पण हिला एवढी एक्साइटमेंट का? तर एका मुलीला माहेरची सासरची दोन्हीही नाती जपायची असतात. परवा आमच्या 16 सोमवारच्या कार्यक्रमाला काका आणि काकू पहिल्यांदाच घरी आले होते. त्यांची अशी इच्छा होती की त्यांनी आमच्याकडे आले तर आम्हीही त्यांच्याकडे यावं, पण आम्हाला काय जाणं शक्य होत नव्हतं. त्यामुळे आता म्हणलं फायनली आम्हीही जावं. ते एकदा आले आहेत, आम्ही एकदा जावं म्हटलं, म्हणून आम्ही निघतोय.
कुठं?
खंडेराजुरीला.
काय काम आहे खंडेराजुरीला?
बायकोच्या सासरवाडीला तिकडे चाललोय.
होय काय? फर्स्ट टाइम आहो चाललेत माझ्या सासरवाडीला. चला तर आता इथला हा चुलत सासरवाडीला.
चुलत सासरवाडीला. आजी सासरवाडीला.
<laughs> तर ठीक आहे, तर आता आपण चाललोय. तर आता
पहिला मी घातला होता मास्क, पण ऊन एवढं लागतंय की स्टोल बांधल्याशिवाय काय पर्याय नव्हता. मुलांच्या टोप्यासोबत घेतल्या होत्या, पण मुलांना काय टोप्या घालायच्या नव्हत्या. फायनली आम्ही MIDCतून मालगाव, मालगावमधून मुंडेवाडी असं करत खंडेराजुरीला आलो. पण खंडेराजुरीमध्ये आम्हाला लोकेशन काय माहिती नव्हती. सगळीकडे शेतच शेतं दिसत होती. मग काय, आजीला कॉल केला आणि लोकेशन पाठवायला लावलं. तिनंही लोकेशन पाठवलं. तर आता आम्ही जातोय त्या लोकेशनवरून. तर बघूया आम्हाला लोकेशन का सापडते की नाही ते. तर ही आहे खंडेराजुरी. इथून सुरुवात होते द्राक्षांच्या बागेत. खंडेराजुरीमध्ये सगळीकडे तुम्ही आलात तर सगळीकडे द्राक्षाच्या बागाच बागा दिसतील तुम्हाला.
तर असं सुंदर असं रान आहे इथं, बघू शकता. अजून आम्हाला काय डेस्टिनेशन, आमचं लोकेशन गावलं नाही. लोकेशन सेंड केलं होतं, तरीही आता खूप वर्षानंतर आल्यामुळं लोकेशन काय अजून गावलं नाही आहे. आता बघू, आज येतो म्हटलं तर आम्ही रोडला चाललो आहे. आमचे आहो तर मागं गाडी वळवून घ्यायला लागलेत. आणि हे आमचं छोटं कार्टून, तर बघा हे असं पुढं चालायला लागलंय. तर चला बघूया आज घावते का काय नाही ते बघूया आपण. रानात ऊन तर खूप पडले, पण खाली एवढं असं काय गरम नाही आहे. रान असल्यामुळे सगळीकडे थंड असं वातावरण आहे. बघा आमचे आहो आलेत.
पतलीन बाय जीवा.
बघा लोकेशन घावलं नाही तरी पण गाणं म्हणायची कामं चालू आहे तिथं. इकडं तिकडं फिरून फिरून अजून लोकेशन घावलं नाही तर इकडं नाचायची कामं चालू झाली आहेत.
माहिती आहे वय, माहिती आहे रान, माहिती आहे वय. हा, हे आपल्यासारखे आहे.
<laughs> अहो खूप वर्षानंतर आलोय, कसं करणार ते माहिती आहे नाही माहिती आहे.
उन्हात तर रानात आणून मार खायची काम आहे.
<laughs>
फायनली आम्ही आलो आजीच्या द्राक्षाच्या बागमध्ये. त्यांची बाग आज जाणार होती, तर त्यासाठीच व्यापारी आलेले होते, तर त्याचीच तयारी चाललेली होती. तर फायनली आम्ही आलो.
अच्छा.
नमस्कार.
चला, फायनली बाग घावली एकदाची. खूप अंतर इकडे तिकडे फिरल्यानंतर शेवटी बाग घावली. ही आमची माहेरची फॅमिली. हाय करा, हाय.
सासरवाडीतली द्राक्षी खायला या.
आणि काय मग?
आणि काय नाही, जेवला काय?
तर आज आजीची द्राक्षाची बाग चाललेली आहे, त्यामुळे सगळ्या पाहुण्यांना तिनं बोलवले. तिला आजही एवढी आवड आहे की सगळी माणसं कशी जपून ठेवायची, ती आजही ती एवढं सगळं आनंदाने करते, याचं खरंच मला खूप कौतुक वाटतं.
ओ सांगली. वेड बघा ही हाताला येईनात खरं खायचं काम करायला लागले.
आता काम करायला.
काम कसं चालू आहे, सगळे द्राक्षे अगदी हातापाशी आहेत. आणि दिसलं का <laughs> गारी खायला या म्हणून आणि सांगा लागल्यात. त्या आम्ही आले आमच्या आजीच्या बागेत आणि मस्त अशी द्राक्षे सगळीकडे अशी भरून भरून द्राक्षे लागली आहेत.
आजी बिजी घ्या, तुमची आजी बिजी घ्या.
आजीला वगैरे घेणार आहे की शूटिंग वगैरे घेणार आहे आजी?
द्राक्षाची बाग बघून मुलांना काय झालं तर माहीतच नाही. नुसती द्राक्षे द्राक्षे बघून मुलं नुसती द्राक्षेच खात होती.
काय कुणीकडं?
नमस्कार.
<laughs> होय, वेळ झाला आलो की. वेळ झालं, होय वेळ झालं.
वेळ झाला यार, फिरून आलो मी दोन वेळा इकडे तिकडे फिरून आलो.
होय.
नाही, इकडं चालतो, इकडं पहिला मध्ये रस्ता चुकला ना तिथं आम्ही वेळ झालता. पुढच्या साईडला ते लोकेशन तिथलं धावलं ना.
तर हे माझे काका, हे असतात मुंबईला. ह्यांना काही काम असू दे, गावाकडची कामे ते करायला कधीच नाही म्हणत नाहीत. गावाकडचे कोणतेही छोटे मोठे काम असले की ते लगेचच येतात. आपण जास्त मोठे झालो म्हणजे आपल्याला आपली नाती विसरून अजिबातच चालत नाही. तर हेच सगळं दिसतं की सगळेजण आज फक्त द्राक्षाच्या बागेच्या निमित्ताने का होईना पण एकत्र सगळे भेटत आहेत, हेच खरंच खूप आहे.
आमच्या माहेरकडचे द्राक्षे, या द्राक्षे खायला. ही आमची द्राक्षाची बाग. या द्राक्षेचं कार्टून बघा. द्राक्षे काही येईनात हाताला, त्यामुळे ह्यो काय करायला लागलाय बघा, इथं द्राक्षे वडायला लागलाय, द्राक्षे वडायला लागलाय.
धर, घाल तोंडात. हा, असं.
बघा, एक घड हातात आहे द्राक्षेचा तरी आणि इकडं आणि लक्ष आहे सगळ्या द्राक्षांकडे. बघा बघा कसं चाललंय. गो
खायचे नाही आहेत बघा हे. द्राक्षेचं कसं चालू आहे बघा हे. बारक्याचं केलंय म्हणून आता मोठ्याच पण चालू झाल्यात बघा हे. द्राक्षे एकीकडचे हाताला आले, आता दुसरीकडचे हाताला येईनात म्हणून काकत बसून काय चालू आहे बघा इकडं.
आजीने शेतात बनवलेली आहे एक छोटीशी रूम. ती बघितली, सगळ्यांचा निरोप घेतला आणि निघालो. जाताना दिली होती आजीने भरून भरून द्राक्षे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. भेटू उद्याच्या व्लॉगमध्ये. जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि एक लाईक नक्की करा.
पिशव्या वगैरे सगळं
Bye bye.